डॉक्टर एम.ए. खान महाविद्यालयात भरली शिक्षकांची 17 वर्षानंतर परत शाळा. मंचर, दिनांक 2 जूनला मंचर येथील बीएड कॉलेजमध्ये ZM Shaikh अध्यापक विद्यालयात 2006 ते 2008 म्हणजे 17 वर्षांपूर्वी डीएड केलेल्या व सध्या शिक्षक, व्यावसायिक, कॉन्ट्रॅक्टर, संस्थापक, क्लास चालक अशा विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर म्हणजे परत एक दिवस शाळा भरली. एकमेकांच्या सोबतच्या आणि एवढ्या वर्षानंतरचे सुखदुःखाचे क्षण एकमेकांना सांगत मैत्री टिकवून ठेवायची ग्वाही सर्वांनी दिली. याप्रसंगी तत्कालीन शिक्षक, प्रशिक्षक, डीएडचे प्राचार्य doctor Balkrishna Watekar, doctor Kailas Daundkar, Taksale sir, Vishal Dumbre sir, Asir Shaikh sir, Ramesh Gujar, Anwar Pathan sir, Gangaram Tanpure, प्राध्यापक अनिल निघोट सरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या गुरुजनांचा सन्मान केल्याबद्दल आभार मानून महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सुन्नी जुम्मा एज्युकेशन सोसायटी मंचरचे सचिव शहीदबाई शेख, संचालक मनसूर पठाण, रजिस्ट्रार अब्दुल गनी सर यांनी माजी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यानंतर स्नेहभोजन व संमेलन मोरिया हॉटेल येथे पार पडले. कार्यक्रमात देवडे सर, प्रमोद पडवळ सर, गजानन जाधव, प्राध्यापक सुरेखा निघोट, सपना निघोट मगर, हरेश्वर, नितीन भोसले, समीर लफडे गफले, मंदार चव्हाण यांनी आठवणी जागवल्या. सूत्रसंचलन अमित थोरात, रवींद्र गावडे यांनी तर आभार राज पाटील यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी.
ऐकलं बरोबर. मला सुचेना काही बोलायला, पण तरी थोडंसं बोलते. जेव्हा मी B.Ed admission घेतलं तेव्हा म्हणजे त्या तुमच्या तुम्ही सगळे 12वी झाल्यानंतर आला होता आणि मी BA होऊन 6 वर्ष संसार करून B.Ed admission घेतलं होतं आणि मला तेव्हा दोन मुलं होती. पण B.Ed चा आणि जेव्हा मी B.Ed college केलं तेव्हा आमच्या वेळेस अशी परिस्थिती होती की खाली मान घालून कॉलेज जायचं, खाली मान घालून कॉलेजवरून घरी यायचं, कधी कॉलेजचा अनुभवच आला नाही. पण ह्या 2 वर्षात
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.